You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मिरवली बाबा यंग सर्कल ट्रस्टच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष हाजी अनवर खान, पत्रकार सिंध किराणाचे सचदेव, पतित पावन संघाचे राम धोत्रे, लोकमान्य चहा भंडाऱ्याचे निलेश भट, मौलाना रिजवान, एस वाय टेलरचे रोहन नल्ला, अनवर प्रिंटरचे रऊफ खान, मिरवली बाबा यंग सर्कल ट्रस्टचे अध्यक्ष मुन्नाभाई शाकीर सय्यद, नईम शेख, अनीस बाबा, हाजी आरिफ भाई, वसीम सय्यद, एजाज शेख, अल्तमश शेख, सलीम सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
मिरावली बाबा यंग सर्कल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे आज या ठिकाणी सव्वीस जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या आजच्या या कार्यक्रमासाठी या मिरावली बाबा यंग सर्कल ट्रस्टचं एक विशेष कौतुक करावं असं वाटतं की सर्व धर्मीय सर्व बांधवांना बरोबर घेऊन ते विविध सण उत्सव साजरे करत असतात. आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम केला. परिसरातील सर्व जे व्यापारी वर्ग आहेत या व्यापारी मित्रमंडळींना बोलून त्यांच्या शुभ हस्ते आज झेंडावंदन केलं. यामध्ये न्यू सिंध किराणा स्टोअरचे सचदेवजी होते, त्याचप्रमाणे पतित पावन संघटनेचे रामजी धोत्रे साहेब या ठिकाणी होते, त्याचबरोबर लोकमान्य चहा भांडारचे निलेश भट या ठिकाणी आले होते आणि एस वाय टेलरचे नरेश नल्ला हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांना घेऊन त्याचबरोबर डॉक्टर याचबरोबर या ठिकाणी मौलाना रिजवान साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि पडद्यामागील कलाकार ज्यांना आपण म्हणतो असे मुन्नाभाई झालेत, त्यांच्याबरोबर जाकीर आहेत, त्याचबरोबर सगळे त्यांची टीम आहे, अनिस बावा, या सर्वांनी जे या ठिकाणी या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आमच्या विनंतीला सर्वजण मान देऊन या ठिकाणी आले.
प्रतिनिधी फजल शेख, ATV news, ahmednagar.